नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. राज्य कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी खुशखबर. राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 53% दराने लागू करण्याबाबत वित्त विभागाचा शासन निर्णय तयार. नेमका कधी मिळणार आहे 53% महागाई भत्ता, जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव महागाई भत्ता लागू करण्याबाबत आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. कारण डीए वाढ लागू करण्याबाबत कर्मचाऱ्यांची मागणी बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. प्राप्त माहितीनुसार वित्त विभागामार्फत राज्य कर्मचाऱ्यांना डीए वाढीबाबत लवकरच शासन निर्णय निर्गमित केले जाणार आहे. याबाबतचा अधिकृत शासन निर्णय हा या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात निर्गमित होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. डिसेंबर पेड इन जानेवारीमध्ये डीए फरकासह मिळणार लाभ. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना माहे डिसेंबर पेड इन जानेवारी वेतन देयकासोबत वाढीव महागाई भत्त्याचा लाभ अनुदेय करण्यात येणार आहे. यामध्ये माहे जुलै 2024 पासून 3% डीए वाढ फरकासह डिसेंबर पेड इन जानेवारी वेतन देयकासोबत प्रत्यक्ष महागाई भत्त्याचा लाभ दिला जाणार आहे. पेन्शनधारकांना देखील मिळणार लाभ. राज्यातील पेन्शनधारकांना देखील माहे जुलै 2024 पासून वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ डीए फरकासह अनुदेय होणार आहे. वित्त विभागाचा प्रस्ताव. या संदर्भातील राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून प्रस्ताव तयार असल्याची माहिती समोर येत आहे. परंतु राज्यात सत्ता स्थापन झालेली नसल्याने सदरचा प्रस्ताव हा अद्याप प्रलंबित आहे. सत्ता स्थापनेनंतर सदर प्रस्ताव त्वरित निकाली काढण्यात येईल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.